मंडळी, तुरटी वापरून चेहरा आणि केसांना खूप फायदा होतो हे आपल्यापैकी कितीतरी जणांनी नक्कीच ऐकलं असेल, हो ना? पण नेमकं ते वापरायचं कसं आणि त्याचे फायदे कोणकोणते तेच आपल्याला व्यवस्थित ठाऊक नसतात. तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. फिटकरी म्हणजेच तुरटी आणि नारळाच्या तेलात असे काही गुणधर्म असतात की ते तुम्हाला खूप जास्त फायदे घडवून देतात. अँटी मायक्रोबायल गुणांमुळे अनेक आजारांवर आरामसुद्धा मिळतो. यात दोन वेगवेगळे गुणधर्म असतात ज्यामुळे शरीराला भरपूर फायदे सुद्धा मिळतात. चला फायदे कोणते आहेत ते जाणून घेऊयात, येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात पहिलं, तुरटी आणि नारळाच्या तेलात रोगाणुविरोधी गुणधर्म असतात ज्यामुळे घामामुळे येणारा जो वास आहे शरीरावरचा तो कमी होतो, ज्यामुळे दिवसभर तुम्हाला ताजातवानं वाटत राहतं. तुरटी आणि नारळाच्या तेलात मॉइश्चरायझिंग गुणधर्म असतात आणि ते स्किन टोनर प्रमाणे काम करतं. हे मिश्रण चेहऱ्याला लावल्याने त्वचा टाईट होण्यासाठी मदत होते. सुरकुत्या, फाईन लाईन्स, रोमछिद्र कमी होण्यासाठी सुद्धा मदत मिळते. याशिवाय त्वचेच्या ज्या इतर समस्या असतात, ॲलर्जी किंवा खाज येणं, जळजळ होणं, या सुद्धा समस्या उद्भवत नाहीत. दुसरं, तुरटीच्या वापराने पिंपल्स कमी होतात कारण तुरटी अँटीसेप्टिक गुणधर्म असतात आणि तर नारळाच्या तेलामध्ये हिलिंग गुणधर्म एकत्र आले ना की मग ही समस्या लवकर दूर होते. तुरटी नारळाच्या तेलात हे मिक्स केल्याने त्वचेवरील जे मृत पेशी आहेत ते निघून जातात, त्वचा आणि रोमछिद्र व्यवस्थित साफ होतात, त्वचेवर अतिरिक्त तेल जमा झालं असेल तर ते कंट्रोलमध्ये सुद्धा येण्यासाठी मदत होते. तिसरं, नारळाच्या तेलात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात ज्यामुळे केसांना होणारं इन्फेक्शन कमी होतं. याशिवाय केसांमध्ये मॉइश्चर टिकून राहण्यासाठी मदत होते. याशिवाय हे मिश्रण लावल्याने कोलेजनचं जे उत्पादन आहे ते कमी होतं, केसांना नैसर्गिक काळेपणा येतो आणि केस पांढरे होणं कमी होऊन जातं. चौथं, केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी तुरटी आणि नारळाचं तेल तुम्ही नक्की वापरायला पाहिजे. हे दोन्ही पदार्थ व्यवस्थित एकजीव करून घ्या. केसांमध्ये तुम्ही व्यवस्थित ते लावलं तर केस काळे होण्यासाठी मदत होते. शिवाय नारळाचं तेल लावल्याने केसांना काळा रंग मेंटेन राहण्यासाठी मदत मिळते. पाचवं, नारळाचं तेल मॉइश्चरायझरच्या स्वरूपात सुद्धा काम करतं हे आपल्याला ठाऊक आहे. कोरड्या स्किनपासून सुटका नक्की तुम्हाला मिळू शकते. तुरटीमुळे चेहऱ्यावर डाग, सुरकुत्या, पिगमेंटेशन, टॅनिंग यापासून सुटका मिळते, ज्यामुळे ग्लोईंग आणि सॉफ्ट स्किन तुम्हाला मिळण्यासाठी लवकर मदत होते. आता महत्त्वाचं, तुरटीचे फायदे जाणून घेतले, पण ती वापरायची कशी, चला जाणून घेऊयात. जखम झाली असेल ना तर ती जखम तुरटीच्या पाण्याने दिवसातून दोन ते तीन वेळा तुम्ही धुतली तर त्याचा परिणाम लवकर होतो. पाणी स्वच्छ करण्यासाठी तुरटी त्यामधून तुम्ही फिरवू शकता. त्वचेला दुर्गंध येत असेल तर पाण्यातून तुरटी फिरवून त्या पाण्याने आंघोळ करावी किंवा तर गरम पाण्यात तुरटीची पावडर मिक्स करून त्याने आंघोळ करावी. दातांची समस्या असेल तर तुरटीच्या पाण्याने तुम्ही रोज चूळ भरावी. चेहऱ्यावर मुरुम, पिंपल्स असतील तर तुम्ही चेहरा ओला करून त्यावरती रोज तुरटीचा तुकडा फिरवायचा, यामुळे मुरुम जाण्यासाठी मदत होते.
केसांमध्ये उवा घालवण्यासाठी तुरटीच्या पावडरमध्ये थोडं पाणी मिक्स करून ही पेस्ट लावून घ्या आणि मग ही पेस्ट केसांना स्काल्पपासून व्यवस्थित लावा. उवा याने लगेच मरतात. चेहरा नेहमी उजळ दिसावा असं वाटत असेल तर आधी चेहरा स्वच्छ धुवून घ्या आणि मग त्यावर तुरटीचा जो खडा असतो तो चेहऱ्यावरून फिरवा आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून घ्या. वीकली तीन ते चार वेळा तुम्ही हा उपाय करू शकता. अशा पद्धतीने तुरटीचा घरच्या घरी वापर करून चेहरा आणि केसांना बरेच फायदे तुम्ही मिळवून घेऊ शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला अजून कोणत्या विषयांबद्दल माहिती जाणून घ्यायला आवडेल, कमेंट बॉक्समध्ये ते विषय मेन्शन करायला अजिबात विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.